नमस्कार, मी कुस्ती निवेदक प्रशांत भागवत बारामती. आपली कुस्ती यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत पुणे जिल्ह्यातलं सर्वोत्कृष्ट मैदान, ते म्हणजे हवेली तालुका, पुणे जिल्हा आणि फुरसुंगी गाव. फुरसुंगी महाराष्ट्रातलं सर्वोत्कृष्ट मैदान, अनेक नामवंत पैलवान लढणार आहेत त्या मैदानात. श्री शंभू महादेव उत्सव काटे रिंगवणे, शंभू महादेवाचा उत्सव आणि या उत्सव सोहळ्याचा औचित्य साधून फुरसुंगी ग्रामस्थांनी एक भव्य आणि दिव्य कुस्तीचं मैदान आयोजित केलेलं आहे. सगळ्या महाराष्ट्रातल्या कुस्तीगिरांच्या नजरा त्या मैदानाकडे असतात. हिंदुस्थानातल्या म्हणायला तर काही हरकत नाही, कारण महाराष्ट्रातले टॉप लेवलचे पैलवान येत आहेत त्या मैदानात. फुरसुंगी ग्रामस्थ मंडळी महाराष्ट्रातल्या टॉप पैलवानच्या कुस्त्या जोडतायत आणि फुरसुंगी गावचं मैदान, आपल्या गावचं मैदान, सगळे मंडळी फुरसुंगी ग्रामस्थ मंडळी खूप चांगल्या पद्धतीनं मैदान घेत आहेत आणि खरोखर यावर्षी महाराष्ट्र विरुद्ध महाराष्ट्र अशा कुस्त्या घेतलेल्या आहेत. नोंद घ्या, महाराष्ट्र विरुद्ध महाराष्ट्र अशा कुस्त्या घ्या, हीच विनंती करतो अनेक गावच्या मंडळींना. आपल्या पैलवानला पैसे मिळाले पाहिजेत, खुराकासाठी त्यांना पैसे मिळाले पाहिजेत, यासाठी सगळ्यांनी आता एक पाऊल पुढे टाकलेलं आहे. महाराष्ट्र विरुद्ध महाराष्ट्र कुस्त्या घ्या, एवढी सगळ्यांना मी विनंती करतो. तर तारीख लक्षात ठेवा, पंधरा एप्रिल दोन हजार चोवीस, फुरसुंगी, वार सोमवार, दुपारी बरोबर दोन वाजता कुस्तीचं मैदान चालू होणार आहे. महाराष्ट्रातल्या दिग्गज पैलवानच्या कुस्त्या घेतलेल्या आहे. एक नंबरसाठी लढणारा महाराष्ट्राचा स्टार पैलवान, उपमहाराष्ट्र केसरी पैलवान महेंद्र बाहुबली, महेंद्र गायकवाड, आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल उपमहाराष्ट्र केसरी आणि छत्रपती शिवराय केसरीची गदा त्यांना मिळवलेली, अहमदनगरला सोन्याची गदा मिळवलेली. असा महेंद्र गायकवाड लढणारा एक नंबरला, पण टक्कर आहे पैलवान माऊली कोकाटे बरोबर. पुणे जिल्ह्यातला पैलवान आहे, इंदापूर तालुक्यातला माऊली कोकाटे हनुमान आखाड्याला सरावाला आहे. आणि महेंद्र गायकवाड पंढरपूर जवळचा पैलवान आहे, शिरशी गावचा. त्यानंतर कुस्ती घेतलेली दोन नंबरला महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटील, सेना दलाचा पैलवान, कोल्हापूर जिल्ह्यातला पैलवान आहे. शाहू कुस्ती केंद्रामध्ये सरावला होता, आज आर्मी सर्व्हिसला आहे. पण टक्कर आहे पैलवान दादा शेळके बरोबर. तुफानी ताकदीचा पैलवान आहे, राष्ट्रीय कुस्ती स्पर्धेत पराक्रम करणारा पैलवान आहे दादा शेळके, बेंबळ्याचा पोरगा. त्यानंतर कुस्ती घेतलेली ती ही कुस्ती चांगली तुफानी. उपमहाराष्ट्र केसरी प्रकाश बनका, गंगावे सलीम कोल्हापूर, सोलापूर जिल्ह्यातला पैलवान आहे, माळशिरस तालुक्यातला, अतिशय लढाऊ पैलवान. पण टक्कर आहे पैलवान शैलेश शेळके बरोबर, तो सुद्धा आर्मीचा पैलवान आहे, उपमहाराष्ट्र केसरी दोन हजार एकोणीस सालचा. म्हाळुंगे बालेवाडीच्या अधिवेशनाला यानंच पराक्रम केलेला. त्यानंतर कुस्ती घेतलेले पैलवान पृथ्वीराज मोहोळ, पुणे जिल्ह्याची शान असलेला पैलवान, मुठा गावचा सुपुत्र, खालकर तालीम पुणे, सुप्रसिद्ध पैलवान राजेंद्र मोहोळचा चिरंजीव. पण कुस्ती घेतलेले पैलवान संग्राम पाटील, महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा झाल्या धाराशिवला, तिथं संग्राम पाटीलने खूप चांगल्या कुस्त्या केलेल्या आहेत. इंडियन आर्मीचा पैलवान आहे संग्राम पाटील, कोल्हापूर जिल्ह्यातला पैलवान. त्यानंतर कुस्ती घेतलेले पैलवान शुभम शिदनाळे, इचलकरंजी जवळचा पैलवान, शिवरामदादा तालमीमध्ये सराव करतो, अतिशय गरीब घरातला हा पैलवान, त्याची कुस्ती घेतलेली फुरसुंगी ग्रामस्थांनी. पण टक्कर आहे पैलवान जयदीप पाटला बरोबर. जयदीप पाटील खूप चांगला पैलवान आहे, तब्येत खरोखर बघण्यासारखी जयदीप पाटलाची. जेऊरचा पैलवान, महाराज चॅम्पियन, माजी आमदार नारायणआबा पाटलांचा तो पुतण्या आहे आणि आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलात सरावाला आहे. त्यानंतर कुस्ती घेतलेली पैलवान भारत मदने, मुंबई महापौर केसरी किताबाचा मानकरी, वागजगावचा सुपुत्र, बारामती तालुक्यातला, बारामती कुस्ती केंद्र. पण टक्कर आहे पैलवान मुन्ना झुंझुरके बरोबर. मुळशीची शान असलेला मुन्ना झुंझुरके चिंचेच्या तालमीती सरावाला आहे आणि शिवरामदादा तालमीती सरावाला आहे. अशी कुस्ती घेतलेली तगडी. त्यानंतर कुस्ती घेतलेली अनिकेत मांगडे पैलवान, आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलचा पैलवान आहे, पुऱ्या उंचीचा. पण टक्कर आहे पैलवान आकाश रानवडे बरोबर, देवळाची तालीम पुणे, खूप चांगली कुस्ती घेतलेली आहे ती सुद्धा. त्यानंतर कुस्ती घेतलेली पैलवान तुषार डुबे, राहू पिंपळगावचा पैलवान, उपहिंद केसरी, अनेक पदकाचा मानकरी तो सुद्धा, तुफानी ताकद आहे त्या पैलवानला, आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलात सरावाला. पण टक्कर आहे पैलवान सुबोध पाटला बरोबर, सांगली जिल्ह्यातला पैलवान सुबोध पाटील शिवरामदादा तालमीमध्ये सरावाला. त्यानंतर कुस्ती घेतलेली पैलवान सुदर्शन कोतकर, नगरचा पैलवान शिवरामदादा तालमीमध्ये सरावाला आहे. तोही अतिशय चांगला पैलवान आहे. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत ओपन गटातून प्रतिनिधित्व केलेलं आहे त्यांना नगर जिल्ह्यात. पण सुदर्शन कोतकरची कुस्ती घेतलेली आहे पैलवान प्रशांत शिंदे बरोबर. भोसले आमशाळीचा पैलवान आहे सांगलीचा, खूप चांगली कुस्ती घेतलेली. त्यानंतर ना खाली कुस्ती घेतलेली आहे कालीचरण सोलनकर, एक लढाऊ पैलवान, भगवंत केसरी किताबाचा मानकरी, अनेक पदकाचा पुरस्काराचा मानकरी कालीचरण सोलनकर. टेंभुर्णीजवळचा पैलवान टाकळीचा कैलासवासी झुंजार वस्ताचा तो चिरंजीव आहे. आज गंगावेस तालमीला सरावाला आहे, पण टक्कर आहे मामा तरंगे बरोबर. इंदापूरचा पैलवान तरंगवाडी गावचा मार्कड कुस्ती केंद्रामध्ये सरावाला. अतिशय चांगली कुस्ती घेतलेली आहे फुरसुंगी ग्रामस्थांनी. सगळ्या कुस्त्या चांगल्या घेतलेल्या आहेत. सगळ्या कुस्ती शौकीनांना विनंती करतो, सगळ्यांनी कुस्त्या पाहायला या फुरसुंगीला. खूप चांगलं मैदान घेतलेलं आहे. कुस्त्या कशा घेतलेल्या आहेत आपण पाहूया. खाली कुस्त्या चांगल्या घेतलेल्या आहेत, बघण्यासारख्या घेतलेल्या आहेत. तारीख लक्षात ठेवा, पुन्हा एकदा सांगतो, सोमवार पंधरा चार दोन हजार चोवीस दुपारी दोन वाजता कुस्त्याचं मैदान चालू होणार आहे. श्री शंभू महादेव उत्सव आणि या उत्सव सोहळ्याचं औचित्य साधून संपूर्ण फुरसुंगी ग्रामस्थांनी कुस्त्याचं मैदान घेतलेलं आहे. सगळ्यांनी कुस्त्या पाहायला या. कुस्त्या कशा आहेत, कशा घेतलेल्या आहेत आपण पाहतोय. समस्त ग्रामस्थ मंडळी फुरसुंगी, पुन्हा एकदा विनंती करतो, सगळ्यांनी या. येताना व्यवस्थित या, मैदान सुटल्यावर व्यवस्थित जावा एवढीच विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.